राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय pension योजनेत म्हणजेच एनपीएस मध्ये मोठा बदल करण्यात आलाय. कर्मचारी जेव्हा निवृत्त होईल तेव्हा त्याच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम ही pension म्हणून दर महिन्याला मिळेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात ही घोषणा केली आहे. pension मध्ये महागाई भत्त्याचाही समावेश करण्यात आलाय. नेमकी या नवीन योजनेत काय आहे, ही योजना नेमकी काय आहे पाहूया. तर सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त कर्मचारी अधिकाऱ्यांना याचा लाभ मिळेल. शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतकं निवृत्ती वेतन असेल. महागाई भत्ता वाढीचाही लाभ मिळणार. निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतकं कुटुंब निवृत्ती वेतन असेल. बाजारातील चढ उतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूक जोखीम सरकार उचलणार. तर मुख्यमंत्र्यांनी नेमकी काय घोषणा केली आहे ऐकूया.
राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन योजनेचा निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीमध्ये राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. हा निर्णय आपण घेतलेला आहे. आम्ही दिलेला शब्द होता, तो शब्द आम्ही पाळलेला आहे.